नमस्कार. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे आणि जिल्हा परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जो गुणवत्ता वृद्धी कार्यक्रम दोन हजार चोवीस मध्ये राबवत आहोत, त्या कार्यक्रमामध्ये जे मूल्यमापनाचं साधन वापरून आपण स्तरनिहाय विद्यार्थी संख्या विनोबा ॲपवर भरणार आहोत, या संदर्भाने आपण हा खरं तर अधिक माहिती देण्याकरता हा व्हिडिओ तयार करत आहोत. याचं कारण असं आहे की स्तरनिहाय हा कार्यक्रम नेमका कसा घ्यायचा आहे हे जितकं महत्त्वाचं आहे त्याहीपेक्षा किंबहुना महत्त्वाचं हे स्तर ठरवणं आहे. हे स्तर ठरवताना काही साशंकता विद्या शिक्षकांमध्ये जाणवत होती आणि म्हणून खरं तर या संदर्भात आपण आज इथे बोलत आहोत. या स्तराकरताचे सहा प्रश्न मराठी भाषेकरिता आपण प्रत्येक स्तराकरता दिलेले आहेत. म्हणजे स्तर एक जो आपण इयत्ता पहिली करता म्हणत आहोत, तर हा स्तर ठरविण्याची आवश्यकता नाही, कारण नुकतंच बाळ शाळेमध्ये आलेलं आहे आणि हे बाळ शाळेमध्ये आल्यामुळे त्याला आपल्याला त्याचा स्तर आत्ताच ठरवता येणार नाही. मात्र पहिलीची इयत्ता किंवा पहिलीच्या क्षमता प्राप्त केल्यानंतर दुसऱ्या इयत्तेमध्ये आलेलं जे बाळ आहे त्याला आपण स्तर दोनचं मूल्यमापनाचं मूल्यमापनाचं साधन आपण देणार आहोत. आता हे मूल्यमापनाचं साधन दोन स्तर करता जे आहे, तर त्याच्यामध्ये आपण असं विचार करणार आहोत की सहा प्रश्न आहेत भाषेचे आणि गणिताला आपण पाच प्रश्न दिलेले आहेत. तर सहा प्रश्नांपैकी चार प्रश्न जर त्याने अचूक सोडवले तर त्याला आपण तो स्तर प्राप्त झाला असं म्हणायचं. अर्थात जे अचूक प्रश्न सोडवलेले आहेत आणि ज्यांना हे प्रश्न चार अचूक सोडवता आलेले नाहीत त्यांचा मात्र स्तर आपण मग एकच गृहीत धरणार आहोत. लक्षात ही गोष्ट घेण्याजोगी आहे की स्तर समजा तीनची तुम्ही मूल्यमापनाचं साधन दिलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याने सहापैकी भाषेची चार प्रश्न सोडवले तर असं समजायचं की त्याला तो स्तर तीन प्राप्त झालेला आहे. सेम गणितामध्ये पाच प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी जर त्याने तीन प्रश्न अचूक पद्धतीने सोडवले असतील तर त्याने तो स्तर प्राप्त केलेला आहे असा त्याचा अर्थ होतो. अशा पद्धतीने आपण स्तरनिहाय एक, दोन आणि तीन अशी जी मूल्यमापनाची साधनं दिलेली आहेत त्याचा विचार करणार आहोत. आता त्याबरोबरच आपण एक विचार अधिक करणार आहोत, तो म्हणजे चौथी आणि पाचवी करता. तर चौथी आणि पाचवी करता आपण केवळ स्तर तीनचं मूल्यमापनाचं साधन वापरणार आहोत. यामध्ये सुद्धा मूल्यमापन करताना सहा प्रश्नांपैकी भाषेच्या जर चार प्रश्नांची त्यांनी अचूक उत्तरं दिली असतील तर त्याला तो स्तर प्राप्त झाला आहे असं म्हणायचं. गणितामध्ये पाच प्रश्नांपैकी जर तीन प्रश्न त्याने अचूक सोडवले असतील तर त्याला तो स्तर प्राप्त आहे असं म्हणायचं. आणि जेव्हा त्याला तो तिसरा स्तर प्राप्त झालेला आहे इयत्ता चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्याला, तेव्हा तो पाठ्यपुस्तकातल्या आशयाच्या संदर्भामध्ये तुम्ही त्याच्यासोबत जाऊन काम करू शकता.
अशा पद्धतीने आपण मूल्यमापनाचं साधन हे मूल्यमापनाच्या रुब्रिकसह जेव्हा तुम्ही बघणार आहात की अचूक उत्तर आपण कधी म्हणतो आहे, तर भाषेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दोन गुण, एक गुण आणि शून्य गुण असं म्हणतो आहे. तर दोन गुण जेव्हा त्या मुलाला मिळतील तेव्हा त्याला ते त्या क्षमतेचं उत्तर देता, त्या प्रश्नाचं उत्तर देता आलेलं आहे असं म्हणता येईल. खरं तर जेव्हा मी इथे प्रश्नाचं उत्तर म्हणते आहे तेव्हा ती एक क्षमता आहे, त्यामुळे आपण प्रश्नांच्या सोबत क्षमतेचं सुद्धा मूल्यमापन करत आहोत, हेही बाब लक्षात घेण्याजोगी आहे. आणि मग त्याच्या आधारावर आपल्याला स्तर निश्चिती करणं सोपं जाईल. यापूर्वी आपण जी सूचना दिली होती त्यामध्ये आपण सरासरीचा विचार करत होतो, पण आता अत्यंत सोप्या पद्धतीने जर विचार करायचं झालं तर स्तर एक मध्ये भाषेला सहा पैकी चार अचूक प्रश्न सोडवले असतील तर स्तर एक त्याला प्राप्त आहे. स्तर दोन मध्ये त्यांनी सहा पैकी चार प्रश्न सोडवले तर सेम याच पद्धतीने आपल्याला मूल्यमापन करणं गरजेची गोष्ट आहे. हे मूल्यमापन शिक्षकांनी करायचं आहे. वर्गस्तर आणि शाळा स्तराचं प्रपत्र तयार झालेलं आहे. हे प्रपत्र आत्ता विनोबा ॲपवर तुम्हाला दिसत आहे. त्याच्या सूचना ज्या आहेत त्या नेमकेपणानं विनोबा ॲपवर तुम्हाला दिसतीलच. शिवाय शिक्षण परिषद दोन हजार तेवीस चोवीस असा जो आपला गट आहे त्यावर सुद्धा या सर्व प्रश्नपत्रिका, सर्व प्रपत्र, सर्व रुब्रिक्स आणि सर्व महिनानुसार आपण असं म्हणत आहोत की चोवीस जून पासून हा कार्यक्रम तुम्ही सुरू करावा, ही आपली स्तरनिश्चिती झाल्यानंतर. तर या पद्धतीनं ही स्तरनिश्चिती करणं आणि स्तरनिश्चितीचा जो डेटा आहे तो विनोबा ॲप स्तरनिश्चितीचा जो डेटा विनोबा ॲपवर आपण भरणार आहात. हे करत असताना एक बाब आपण लक्षात घेऊया की विनोबा ॲपची जी लिंक आहे यावर आपण केवळ आकडेवारी देणार आहोत आणि त्यामुळे ही एकूणात येणारी जी आकडेवारी आहे ती जिल्ह्याच्या डेटा विश्लेषणासाठी ती अत्यंत आवश्यक आहे. मात्र जी प्रपत्र आपण दिलेली आहे तर ती प्रपत्र सूचनांसहची प्रपत्र ही शाळा स्तरावर आणि वर्ग स्तरावर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. उलट ही प्रपत्र भरून ती डिस्प्ले करावीत अशी आमची अपेक्षा आहे. त्याचं कारण की वर्गामध्ये कोणत्या स्तरावर कोणते विद्यार्थी आहेत आणि किती विद्यार्थी आहेत हे प्रत्यक्ष शाळा भेटीमध्ये किंवा वर्गभेटीमध्ये लक्षात येऊ शकेल आणि म्हणून सर्वांनी ह्या सर्व बाबी लक्षात घेऊन स्तर निश्चित करणं, स्तर निश्चित करत असताना सहापैकी चार प्रश्न सोडवले असतील तर तो स्तर त्याने प्राप्त केलेला आहे असं समजणं, ज्या विद्यार्थ्यांनी तो स्तर प्राप्त केलेला नाही त्या त्या खालचा जो स्तर आहे त्याच्या संदर्भातला कृती कार्यक्रम विद्यार्थ्यांच्याकडून करून घेणं आणि हा जो डेटा आहे तो विनोबा ॲपवर भरणं, अशा वेगवेगळ्या टप्प्यानुसार आपल्याला हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे. या कार्यक्रमाकरता सर्व शिक्षक बांधवांना, शिक्षिका भगिनींना मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.